मध्ये झालेली घटना कालची एअर इंडियाच्या विमान अपघाताची अतिशय दुर्दैवी आहे आणि सगळ्यात मोठी दुर्दैवी घटना घडली आहे. यामध्ये अ, विमान प्रवासी देखील मोठ्या प्रमाणावर अ, मृत्युमुखी पडलेले आहेत आणि त्याचबरोबर जे मेडिकल कॉलेज होतं त्या इमारतीवर हे विमान कोसळल्यामुळे तिथली देखील मोठ्या प्रमाणावर कॅज्युअलिटी झाली आहे. ही अतिशय दुर्दैवी आणि दुःखद वेदनादायी घटना आहे आणि स्वतः देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, अ, गृहमंत्री अमित शहाजी आणि सर्वजण त्या ठिकाणी अ, स्वतः अ, पोहोचलेत, आढावा घेत आहेत आणि त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांचं देखील दुःखद निधन त्यामध्ये झाले आणि महाराष्ट्रातील देखील अ, काही अ, प्रवासी अ, किंबहुना विमानामध्ये काम करणाऱ्या क्रू यांचा देखील दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. महाराष्ट्राने हेल्प डेस्क सुरू केलेला आहे. मी स्वतः मुख्य सचिवांशी अ, बोललो आणि त्या बाबतीमध्ये देखील महाराष्ट्र शासनाच्या वतीने देखील त्यांच्या नातेवाईकांना जे जे काही अ, अ, सहकार्य पाहिजे ते अ, मिळते देत आहेत. मुख्यमंत्री महोदय स्वतः त्यामध्ये जातीने लक्ष घालून या ठिकाणी सर्व याच्यावर लक्ष ठेवून आहे. त्यामुळे झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, परंतु आता यामध्ये अ, जे काही डेड बॉडीज आहेत त्या ओळखणंही कठीण झालेलं आहे. त्यामुळे डी एन ए टेस्ट वगैरे ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत, या फॉरेन्सिक आणि अ, तांत्रिक काही बाबी आहेत त्यावर अ, केंद्र सरकार आणि गुजरात अ, सरकार जे आहे अ, ते जातीने लक्ष ठेवून आहे आणि म्हणून महाराष्ट्रातल्या लोकांना देखील जे जे काही अ, आवश्यक सहकार्य लागेल ते महाराष्ट्र सरकार देईल.
सर, हिंदी में सर
सर, हिंदी हिंदी,
विरोधकांना मुद्दा नाहीये, विरोधकांना
हिंदी सर हिंदी में जानना चाहेंगे सर.
सर हिंदी, पेपर पीछे पेपर पीछे.
मुद्दा नाहीये, राजकारण सुरू केलं.
सर, हिंदी
हिंदी, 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 ये पेपर हिंदी सर, हिंदी में बता
त्याला काढ पाहिजे तू,
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर.
दीजिए.
सर, हिंदीमध्ये सांगा काय एकंदरीत.
त्याला तू काय करतो त्याचा पेपर त्याला काढ ते दूर.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, ये हादसे के बाद किस तरीके से नरेंद्र
अहमदाबाद में जो एयर इंडिया का अ, जो हादसा हुआ है, विमान अपघात हुआ है, ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है, ये बहुत ही अ, दुखद घटना है. ये अ, मैंने कल ही इसके बारे में संवेदना मैंने जताई है क्योंकि ये बहुत बड़ा हादसा है, बहुत बड़ी दुर्घटना है और लोगों को समझ समझने से पहले ही ये अ, विमान जो है अ, बड़ा बोइंग एयरक्राफ्ट नीचे गिर गया और सभी विमान प्रवासी एक लकीली एक उसमें से बच गया और दो सौ चालीस से ऊपर लोगों की मृत्यु हुई है और जहां पर गिरा मेडिकल कॉलेज के ऊपर वहां भी अ, लोगों की कैजुअलिटी हुई है. ये बहुत बड़ा हादसा है और ये उसका उसके लिए मैं संवेदना जताता हूँ, दुख व्यक्त करता हूँ. उनके परिवारजनों को ये दुख सहन करने की शक्ति ईश्वर ने दी प्रदान करनी चाहिए. और वहाँ पर खुद देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी पहुंचे हैं, वो भी खुद जायजा ले रहे हैं. और देश के गृह मंत्री अमित शाह जी वो भी कल ही रवाना हुए थे. और ये बहुत बड़ा हादसा है. अभी इसमें जो महाराष्ट्र के कुछ लोग हैं उनको भी हमने महाराष्ट्र शासन के माध्यम से हेल्प डेस्क शुरू किया है. उनके परिवार को कोई उनके बारे में जो भी जानकारी चाहिए थी वो देने का काम शासन ने हमारे कंट्रोल रूम के माध्यम से दिया है. और जो भी सहयोग महाराष्ट्र के जो हमारे लोग हैं उनको जो भी चाहिए वो महाराष्ट्र सरकार देगा. निश्चित रूप से हमारी डिजास्टर मैनेजमेंट की जो टीम है उस पर मॉनिटरिंग कर रहे हैं. खुद हमारे मुख्यमंत्री जी भी बारीकी से ध्यान रखा है. पूरी जो हादसा जो है ये गुजरात सरकार और केंद्र सरकार ने गंभीरता से लिया है. महाराष्ट्र के कुछ प्रवासी है, उसमें कुछ क्रूज है, विमान के कर्मचारी है, उनके बारे में भी महाराष्ट्र सरकार ने.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.